वटपौर्णिमा परंपरागत सण. पूर्वी महिला वटवृक्षापर्यंत जायच्या. या निमित्ताने होणारी निसर्ग भेटच जणू. पण आताच्या काळात बऱ्याचदा वडाची फांदीच घरी येते व पूजेनंतर या फांद्या दुर्लक्षित होतात. याच महिन्यात पर्यावरण दिनही असतो. त्या दोहोंची सांगड घालून आपण एक छानसं वडाचं रोप कुंडीत लावून पूजा करून त्याचा नंतरही सांभाळ करू शकतो. न जमल्यास योग्य ठिकाणी संवर्धन करू शकतो. या निमित्ताने घरच्या छोट्या जागेत कुंड्यांमध्ये इतरही झाडे लावून हिरवाई निर्माण करू शकतो. माझं हे झाड अंदाजे 28 वर्ष वयाचं. हा वामन वृक्ष अर्थात बोन्साय आता छान पारंब्या रवून माझ्या दारात दिमाखात उभा आहे. त्याचं दर्शन मला खूप आनंददायी असतं. चला तर हा सण साजरा करूया वेगळ्या दृष्टिकोनातून.